कर्नाटकमधील हिंसाचारामुळे एसटी बस सेवा ठप्प, अतिरिक्त भाडेवाढीमुळे प्रवाशांची आर्थिक पिळवणूक. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील एसटी बस सेवा ठप्प झाल्याने प्रवाशांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. कागवाड, एकसंबा, चिकोडी, बोरगाव, सदलगा परिसरातील नागरिकांना खाजगी वाहनांवर अवलंबून राहावं लागतंय. मात्र वडाप आणि अन्य वाहनांचे भाडे दुप्पट तिप्पट वाढल्याने प्रवाशांची आर्थिक पिळवणूक सुरू आहे.
कर्नाटकातील चित्रदुर्ग ते महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी चालक व वाहकांना धक्काबुक्की करून तोंडाला काळे फासल्याने कुरुंदवाड बसस्थानकावर रविवारपासून कर्नाटकातून येणाऱ्या बसेस बंद करण्यात आल्या आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातून कर्नाटककडे जाणारी बससेवा देखील ठप्प आहे. चित्रदुर्गमधील हिंसाचारामुळे कुरुंदवाडहून कर्नाटकात जाणाऱ्या एकोणचाळीस फेऱ्या तर कर्नाटकातून महाराष्ट्रात येणाऱ्या चौसष्ट फेऱ्या थांबवण्यात आल्या. त्यामुळे दररोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. एस टी बससेवा ठप्प असल्याने प्रवाशांना खाजगी वाहनांचा पर्याय स्वीकारावा लागत आहे. मात्र अचानक वाढलेल्या भाड्यांमुळे सर्वसामान्य नागरिक आर्थिक संकटात सापडला आहे. साधारणतः तीस ते चाळीस रुपयात होणारा प्रवास आता शंभर ते दीडशे रुपयात तर काही ठिकाणी दोनशे रुपयापर्यंत महागला आहे. एस टी सेवा बंद असल्याने केवळ प्रवाशांनाच नव्हे तर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळालाही मोठ्या प्रमाणावर तोटा सहन करावा लागत आहे. कुरुंदवाड बस आगाराच्या उत्पन्नात मोठी घट झाली असून महिन्याला साधारण आठ लाख रुपयांचं नुकसान होत आहे. बस सेवा बंद राहिल्यास प्रवाशांचे हाल आणखीन वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे एस टी सेवा लवकरात लवकर पूर्ववत करण्याची मागणी जोर धरत आहे. प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं आणि प्रवाशांची होणारी पिळवणूक थांबवावी अशी नागरिकांची मागणी आहे. दरम्यान प्रवासी दिनेश कांबळे म्हणाले, एस टी बंद झाल्यामुळे खाजगी वाहनचालक अक्षरशः लूट करत आहेत. तीस ते चाळीस रुपयांचा प्रवास ऐंशी शंभर रुपयांना जातोय. रोजंदारी करणाऱ्यांना हे परवडणारं नाही अशी खंत व्यक्त केली. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.